प्रेक्षकांसाठी मोठी बातमी, मालिका आली रंजक वळणावर, सुरू होणार paaru आणि आदित्यचा नवीन प्रवास. paaru ही मालिका सध्या एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये घरामध्ये आदित्यचा साखरपुडा समारंभ असतानाच आदित्य आईसमोर आपल्या आणि पारूच्या नात्याचं सत्य सांगतो. त्यामुळे आता अहिल्यादेवी आदित्यला घरातून बाहेर काढते. सर्व कुटुंब आणि आदित्यचे बाबा त्याच्या आईची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, मात्र आई आता ऐकायला तयार नाहीये. त्यामुळे आदित्य आणि पारूने दोघांनी मिळून घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर लवकरच paaru आणि आदित्यच्या नवीन प्रवासाची सुरुवात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर paaru आणि आदित्यचा नवीन प्रवास कसा असावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.